नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण केळी प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर समोर जो घड पाहताय त्याची वेण नुकतीच झालेली आहे. तर फण्या एकदम जबरदस्त दिसतात. आपण काय मोजलेलं नाहीत, पण फण्यातलं अंतर, केळाची संख्या आणि त्याची वादी एकदम जबरदस्त आहे. तर आपण प्रत्यक्ष या शेतकऱ्यांनाच विचारू की बाबा यासाठी त्यांनी काय केलेलं आहे. तर सर तुम्ही एकदा फण्या मोजा, अंतर सांगा आणि या पद्धतीचा घड पाडण्यासाठी तुम्ही काय काय ट्रीटमेंट केली ते बी सांगा थोडक्यात.
ओके, ठीक आहे. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा बारा फण्या पडलेल्या आहेत आपल्या ह्या एका झाडाला. सरासरी बारा तेरा यन सुरू झालेली आहे आपली सरासरी. याच्यासाठी दोन तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आपल्याला जर बारा तेरा फण्याचा घड पाहिजे असेल तर त्यासाठी करपा नाही आला पाहिजे बागेवर. बुंदा बघू शकता तुम्ही, बुंद्याची साईज काय आहे, बुंदा आणि मुळी चालू राहिली पाहिजे. त्या दोन तीन गोष्टींवरती फोकस करा, या प्रकारचा तुम्हाला आउटपुट भेटेल. हीच आहे कष्टाचं फळ जे म्हणतात ती हे आहे शेतकऱ्याच्या कष्टाचं फळ. जे आम्ही वर्षभर कष्ट केले सात आठ दहा महिने, त्याचं फळ आहे हे.
म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल एकदम जबरदस्त अशा पद्धतीनं तुम्ही बनवलेला आहे, थोडक्यात आणलेला आहे.
हो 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 फण्यातलं अंतर तुम्ही बघू शकता, एक वितीपेक्षा पण जास्त अंतर आहे. शेजारच्या दोन फण्यातलं अंतर ह्या आणि ह्या फणीतलं अंतर बघायचं नसते, कारण ही फणी ह्या केळाला लागत नाही, ही फणीची केळ ह्या फणीला लागते. तर याचं अंतर बघा, एक वितीपेक्षा जास्त अंतर आहे, म्हणजे ही केळ एवढं वाढणार, शंभर टक्के वाढणार. याच्या वेळेस याच्यावर ज्यावेळेस आपण एक हात घेईल ज्याचा वादा लांबीचा, त्यावेळेस ते बरोबर वाढणार, एक एक तर होणार वादा आपला.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की बाबा तुम्हाला या घडाचं अपेक्षित वजन काय आहे आणि तीस ते पस्तीस किलो आणि एका एकरामध्ये किती म्हणजे केळीची रोपाची संख्या काय आहे तुमची?
पस्तीस किलो, तीस ते पस्तीस किलो, ती तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास.
हो
त्या हिशोबानं जर आपण पकडलं तर शेतकरी बांधवांनो चाळीस ते पंचेचाळीस टन माल निघायला काय हरकत नाही.
पाय हो हो आपण जर काय एक्सपेक्ट झाडं सोडून दिले, तुम्ही चाळीस पंचेचाळीस टन म्हणता, आपण तीस टन ॲव्हरेज धरून चालतो. एकरी तीस टन बास, वीस किलो एक दर मस्त आहे आम्हाला, बास तेवढंच.
वीस रुपये.
वीस रुपये किलोला, वीस रुपये याप्रमाणे
त्या हिशोबानं जरी पकडलं तर एकरी सहा ते सात लाख रुपये मिळायला काय हरकत नाही.
अडचण. हो
आणि जर समजा या पद्धतीचं नियोजन एखाद्या शेतकऱ्याचं झालं नाही आणि माल जर लोकलला जर पाठवावा लागला तर त्यामध्ये मला वाटते घडाच्या वजनामध्ये बी कमी होत असेल, पंधरा वीस किलोचा घड पडत असेल, वाद्यात कमी असेल, बुंदा कमी असेल आणि रेटमध्ये त्याच पद्धतीनं कमी येणार.
हा हा हो ती काय करते, हो बुंदा कमी, मुळी चालत नाही. रेटमध्ये खूप तफावत आहे. आता जर ह्याला बारा फणे आहेत, जर तुम्ही व्यवस्थित नाही सांभाळलं तर बाराच्या अकरा होतील, अकराच्या दहा होतील, दोन तीन फण्याचा गॅप पडेल, पण रेटमध्ये दोन तीन रुपयाचा फरक नाही पडत. आता आम्ही याचं मिनिमम दर धरून चालवलो वीस रुपये ह्या घडाला. आम्ही ज्यावेळेस एक्सपोर्ट क्वालिटीला पाठवत, आता सव्वीस सत्तावीस रुपये दर चालू, आपला एक प्लॉट उतरायला सुरू आहे, सत्तावीस रुपये रेट फिक्स केलेला आहे, उद्या ते उतरायला येणार आहेत. पण आम्ही याचं कमीत कमी वीस रुपये धरून चालतो. पण ज्यावेळेस तुम्ही लोकलला द्याल ते दोन तीन रुपये नाही, डायरेक्ट दहा बारा रुपये कमी करून देतात. शेतकऱ्याच्या डोळ्यातनं पाणी येते अक्षरशः, वर्षभर सांभाळायचं आणि ते सहा सात रुपयानं मागतात.
त्यामुळे सांभाळलं तर एक नंबर सांभाळ, पहिलवान सांभाळ, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवा डायरेक्ट.
तर शेतकरी बांधवांनो, दरातील तफावत बघा. लोकलला सात ते आठ रुपये दर आहे आणि एक्सपोर्टला सव्वीस सत्तावीस रुपये दर आहे.
हो.
म्हणजे दरामध्ये वीस एकवीस रुपयाची तफावत आहे. तर आता तुम्हीच ठरवायचं आहे की आपला माल एक्सपोर्ट क्वालिटीचा काढायचा आहे की आपण आपलं कसं तरी बाग करायची म्हणून करायची आणि लोकलला कॅरेटला घालवायचं किंवा हाय असं बाबा पाठवून द्यायचं, आडतीला नेऊन तिथं गुत्त्यात द्यायचं, हे तुमच्यावर अवलंबून आहे.
तुम्ही फक्त करायची इच्छा ठेवा, काय अडचण आली विचारा, यांच्या थ्रू विचारा किंवा डायरेक्ट आम्हाला विचारा, विचारू शकता. चॅनल या चॅनलवरती तुम्हाला माहिती मिळेल. यांना पण खूप काय माहिती आहे. हे बळीराजा युट्यूब चॅनलवरती युवा शेतकरी असतील या यांच्यावरती पण बरीच माहिती आहे, त्यांच्यावर बी बघतोय आम्ही बरेच व्हिडिओ.
अं, जर कुठल्या काही शेतकऱ्याला प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की ठेवेन. तर तुम्ही विचारू शकता बाबा काय प्रॉब्लेम आहे किंवा यांनी हे कसं साध्य केलं, तुम्ही विचारू शकता. आणि नक्कीच अ, जी केळीची बाग आहे ते एक अ, दुसऱ्या शेतकऱ्यानं आदर्श घेण्याजोगी केळीची बाग आणलेली आहे. तर ठीक आहे, धन्यवाद शेतकरी बांधवांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.
धन्यवाद, तुम्ही आला, मस्त वाटलं आम्हाला, मस्त वाटतंय बघून, दररोज आम्ही हे बघतोय, तुम्हाला पण मस्त वाटलं हे बघून आम्हाला मस्त वाटलं. धन्यवाद. असंच व्हिजिट करत राहा, असंच विचारत आम्हाला प्रेरणा, आम्हाला उत्साह निर्माण करत राहा. आम्ही एकदम ह्याच्यापेक्षा पण मस्त आणू आणखीन. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.